नमस्कार रसिक हो, स्वागत आहे आपलं आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये इतिहासाच्या पाऊलखुणा. आज आपण जाणून घेऊयात दोन महान व्यक्तिमत्व यांची झालेली भेट. 17वं शतक, एकेकाळी जिथं तलवारी बोलायच्या तिथं संतांच्या वाणीने लोकांचे मन बदलत होते. या भूमीत जन्म झाला दोन महान व्यक्तींचा, एक तलवारीचा, दुसरा तुळशीच्या माळेचा, छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांचा. देहूगावचा एक साधा गृहस्थ, पण अंतकरण मात्र विठोबाच्या भक्तीने ओथंबलेलं. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगवाणीने लोकांमध्ये भक्तीचा प्रकाश पसरवला. त्यांनी जातीभेद, अंधश्रद्धा, पाखंड यांच्यावरती प्रहार केला आणि माणुसकीचं खंबीर मंदिर उभं केलं. शिवाजी महाराज तलवारीचा राजा, पण अंतकरणाने आध्यात्मिक. त्यांनी संपूर्ण HindaviSwarajya उभं केलं, पण त्यात संत विचारांचं बळ होतं. समर्थ रामदास, गोसावी महाराज यांच्याशी त्यांच्या गूढ चर्चा होत्या आणि त्यांना संत तुकाराम महाराजांविषयी आदर वाटत होता. 1649 सालाच्या सुमारास ही ऐतिहासिक भेट घडली असावी. काही चरित्रांनुसार महाराजांनी तुकाराम महाराजांना दरबारात बोलवलं होतं, तर काहींच्या मते ते स्वतः देहूगावी आले होते. या भेटीमध्ये महाराजांनी संत तुकाराम महाराजांना दरबारी सल्लागार किंवा राजकीय सहाय्यक म्हणून दरबारी सामील होण्याची विनंती केली. महाराज म्हणाले, माझ्या स्वराज्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. तेव्हा महाराज म्हणतात, राजा, मी एका विठोबाच्या दरबारात आहे. तुमचं राज्य महान आहे, पण माझं कार्य भगवंतासाठीच आहे. तुकाराम महाराजांची सत्ता, प्रतिष्ठा, संपत्ती यांचा त्यांनी त्याग केला होता. त्यांनी विनम्रपणे नकार दिला आणि सांगितलं की त्यांचं कार्य आहे लोकांमध्ये भगवंताचं नामस्मरण पसरवणं. या भेटीने शिवरायांनी संतांबद्दलची श्रद्धा अधिक दृढ झाली. त्यांनी आपल्या जीवनात तुकाराम महाराजांचे अभंग समाविष्ट केले. अनेक निर्णय घेताना त्यांचं मार्गदर्शन डोळ्यासमोर ठेवलं. एका राजाला तलवार चालवता यायची आणि एका संताला शब्दांची, पण दोघांनी एकत्र येऊन जनतेसाठी एक प्रकाश तयार केला, स्वराज्य आणि आत्मजागृतीचा. ही होती एक दिव्य भेट छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांची. इतिहासात हरवलेल्या अशाच काही माहितींबद्दल जाणून घेण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा पाऊलखुणा या चॅनलला आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा.